नमस्कार मंडळी, Sanket All In One मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळची वेळ होती आणि मला थंडी खूप आहे आमच्याकडं, तुमच्याकडं कशी आहे ते सांगा. मला सकाळी चहा लागतो, त्यामुळं मी ओटा क्लीन केल्यानंतर मी चहा ठेवला आणि बाजूच्या गॅसवर मी दूध पण उकळायला ठेवलं आणि ठेवल्यानंतर मी बाहेर गार्डनमध्ये गेले तर पाहते तर काय फुलं कितीतरी सुंदर उगवलेली होती. बघू शकता, मी माझ्या गार्डनमधली प्रत्येक गोष्ट तुम्हाला मी शेअर करत असते. आणि बघा किती सुंदर असं फूल दिसायला लागले ते येलो कलरची. मग काय टमाटेही बाजूला होते, लाल लाल टमाटे होते. त्यामुळं मी सकाळच्या वेळेमध्ये आता भाजीला काय बनवायचं ठरवलं आणि मी टमाटे तोडून घेतले. आणि मग काय मी गार्डनमधल्या मिरच्याही तोडल्या माझ्या आणि ठेचा बनवायचं म्हणून आम्ही तापायला चूल पेटवतो सकाळी, त्यामुळं मी तव्यावर मिरची आणि टमाटे तव्यावर मी भाजायला ठेवलं.
हॅलो.
सकाळी आम्हाला खूप थंडी असते, तुमच्याकडं कशी आहे ते नक्की सांगा.
काय चालू की?
आणि तुरीच्या शेंगा आणलेल्या होत्या साहेबांनी आमच्या, ते भाजून मी वाटण केलं त्याचं. बघू शकता हे असं आपल्या खलबत्त्यामध्ये वाटलेलं वाटण खूप चव आणि स्वादिष्ट लागतं, त्यामुळं मी ते पूर्ण वाटून घेतलं आणि चुलीवरच तिथंच उन्हाला बसल्यामुळं मला आवडतं चुलीवर स्वयंपाक बनवायला, म्हणून मी भाकरीही बनवायला घेतल्या तिथंच आणि भाकरी बनवायला चालू केले. तुमच्याकडं तुम्ही कसं बनवता ते मला नक्की सांगा. पाहू शकता माझे चुलीवरले भांडे आहे ते, त्यामुळं जरा <laughs> काळेच आहेत. चुलीवरले भांडे माझे वेगळे असतात, त्यामुळं मी बाहेर खूप पातेलं काळं होतं म्हणून मी एक ठराविक भांडे माझे ठेवलेले आहेत चुलीवर. त्यामुळं मी पातेलं ठेवलं आणि ते सगळं एकत्र वाटण केलेलं होतं. त्याचा व्यवस्थित आपण चांगलं पातळ असं ग्रेव्ही बनवून मी फोडणी द्यायची ठरवली. खूप छान लागते तुरीच्या शेंगा आणि मिक्स सगळं गार्डनमधले माझे टमाटे आणि मिरची मी एकत्र करून वाटलेलं होते आणि शेंगाही मला दाखवता आलं नाही तुम्हाला, मी वाटण केले होते, शूट करता आलं नाही. मग मी ग्रेव्ही बनवून घेतली आणि ते पूर्ण एकजीव करून मी फोडणी टाकली. खूप छान लागतं. तुमच्याकडं तुम्ही कसं बनवता ते नक्की मला सांगा. मी फोडणीला टाकली. फोडणीला टाकल्यानंतर बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे. आणि मग वरतून कोथिंबीरसुद्धा मी टाकली. कोथिंबीर टाकल्यानंतर मी त्याला पूर्ण खाली जाळ घातला. थंडीचे दिवस आहेत त्यामुळं छान वाटतं चुलीपुढे बसून तापत स्वयंपाक बनवाय.
आणि माझ्या चॅनलला फॉलो करायला.